आपला हा कुंचम सेट तुम्ही सगळ्यांनी विचारलं की ताई बॉक्स एवढ्यात दाखवला नाही, कसं येणार आहे, संपूर्ण सेट कुंचमचा कसा येणार आहे. तर बघा अशा पद्धतीची बॉक्स पॅकेजिंग असणार आहे. त्यामध्ये पोटली आहे, कुंचम आहे आणि सगळ्या वस्तू आहेत. तुम्हाला काय काय हब मिळणार आहे हे आपण बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, ह्या कुंचम सेट आहे, ह्यामध्ये पूर्ण आता काय काय आहे तर ही संपूर्ण पोटली आहे ज्यामध्ये तुम्ही तुमची पूजा झाल्यावर तुमचं जे सामान आहे यामध्येच ठेवू शकता. आणि त्यानंतर हा सुंदर असा कुंचम तुम्ही बघू शकता ज्यावर गजांत लक्ष्मी, माता लक्ष्मी, विष्णू चिन्ह दिलेले आहेत. आता ह्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे मी एकदा काढते आणि सगळं दाखवते. हा संपूर्ण म्हणजे फुल सेट आहे बरं का, फुल सेट, ठीक आहे. हा फुल सेट वेगळा आहे. आपल्याकडे तीन प्रकारचे सेट येतात, तिन्ही सेट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा हे वस्त्र तुम्हाला येणार आहे, पुस्तक येणार आहे, प्लेट येणार आहे, त्यानंतर बांगड्या येणार आहे, रत्न येणार आहे आणि ह्या पोटलीमध्ये पूजेचं साहित्य आहे. या पूजेच्या साहित्यामध्ये तुम्हाला मोती आणि पोवळा येणार आहे. त्यानंतर हा बघा पोवळा, त्यानंतर सिल्वर आणि गोल्डन फुलं टोटल चार अशी येणार आहे, गुंजा येणार आहे, लघु नारळ मिळणार आहे, त्यानंतर गोमती चक्र तुम्हाला मिळणार आहे, यानंतर कमळगट्टा बीज तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला मोती शंख मिळणार आहे, सिल्वर आपले पितळी कॉइन्स मिळणार आहे लक्ष्मी आणि श्रीयंत्राचे, पिवळ्या कवड्या मिळणार आहेत आणि अजूनही आहे, पोटली संपत नाहीये बघा. त्याचनंतर लक्ष्मी कवडी, एवढ्या सगळ्या गोष्टी, एवढं सगळं संपूर्ण सेट तुम्हाला खूप कमी किमतीत मिळणार आहे, त्यामुळे लवकर ऑर्डर करा.